राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य सद्गुरू श्री रामभाऊ महाराज यरगट्टीकर यांच्या चरित्राचा भाग दुसरा. चिमडला आल्यावर श्री चिमड महाराजांनी देह ठेवायचं ठरवलं आणि निर्वानिरव करण्यास प्रारंभ केला. आपले ज्येष्ठ चिरंजीव श्री दाजीसाहेब महाराज यांचा विवाह आणि श्री नारायण महाराज यांचा व्रतबंध त्यांनी लगेचच करून घेतला. परमार्थाचा आणि प्रपंचाचा सर्व भार श्री लक्ष्मीबाई अक्कांनीच पुढे चालवावा अशी शपथ त्यांच्याकडून घेतली. इसवी सन 1891मध्येच महाराज देह ठेवणार हे सुचवणाऱ्या दोन घटना घडल्या होत्या. श्री निंबर्गीकर महाराजांनी श्री चिमड महाराजांना काही झालं तरी हत्तीवर बसू नका म्हणून सांगितलं होतं. पण चिमडजवळ रबकवी हे गाव आहे. या गावात श्रावणात यात्रा भरते. या यात्रेत त्यांनी हत्ती आणला होता आणि गावातील मंडळी महाराजांना हत्तीवर बसण्याचा आग्रह करू लागली. नाईलाजास्तव महाराज हत्तीवर बसले. श्री निंबर्गीकर महाराजांनी आणखी असं सांगून ठेवलं होतं की रामभाऊंच्या दाजीबा या ज्येष्ठ पुत्राला 10वं वर्ष लागलं की श्री चिमड महाराज जाणार. इसवी सन 1891 सालीच श्री दाजीसाहेबांना 10वं वर्ष लागलं होतं. इसवी सन 1891 सालातला कार्तिकातील श्री साधू महाराजांचा रथोत्सव आला. रथोत्सव फार उत्साहात आणि मंगलमय वातावरणात साजरा झाला. आरती करण्याकरता महाराज उभे राहिले. आरती केली आणि म्हणाले, प्रत्यक्ष वैकुंठासारखं आज श्री साधू महाराजांचं स्थान दिसतंय. हा तर उत्सव उत्तमच झाला. हाच आमच्या हातून शेवटचा उत्सव. पुढील उत्सवाला आम्ही राहत नाही. या उत्सवात श्री चिमड महाराजांनी 1-2 कीर्तनं केली. एका कीर्तनात ते उद्गारले, आता अवधी थोडा उरलाय, यातच काय ते साधून घ्या. त्यांना आपल्या आयुष्याचा अल्पावधी सुचवायचा होता. पण कीर्तनाला बसलेल्या ज्या एका वृद्ध श्रोत्याकडे पाहून महाराज हे वाक्य बोलले, त्यांचाच मृत्यूकाळ जवळ आला आहे असं इतरांना वाटलं. या उत्सवात त्यांनी श्री तात्यासाहेब महाराजांना प्रमाणयुक्त पद तयार करून त्या पदावर कीर्तन करण्यास सांगितलं. ते पद असं: डोळा भरला जाई रे, रामरूप तू पाही रे, आपणची नाही तेथे समाधान ते काय रे. पाचाचा गोंधळ रे, सगुण गुणाचा खेळ रे, तेथे पाहता काहीच नाही व्यर्थ जाण उपाधी रे. अंतःकरण मन बुद्धी रे, चित्त अहंकार संधी रे, त्यापासूनी हे स्थूळ जन्मले सर्व जाण असार रे. करुनी तत्व झाडा रे, सद्गुरु वचन जोडा रे, दासाचे वाक्य मानुनी स्वरूपी लीन हो वेडा रे. याप्रमाणे श्री चिमड महाराजांनी निर्याण सुचवलं आणि देह ठेवायचा ठरवला. त्यांनी दुखण्याचं मिश घेतलं. वैद्याला बोलावलं जाई. वैद्यानं प्रकृती बघितल्यावर त्यांना त्यात काहीही दोष दिसत नसे. वैद्य गेल्यावर महाराज आजाराचं काहीतरी लक्षण दाखवीत. मार्गशीर्ष शुद्ध नवमीला श्री लक्ष्मीबाई अक्कांनी मठातील लोकांना महाराजांचा निर्याण काळ जवळ आला आहे, कुणाला काही विचारायचं असल्यास विचारून घ्यावं असं सांगितलं. नंतर श्री लक्ष्मीबाई अक्कांनी श्री दाजीसाहेबांना श्री चिमडच्या महाराजांच्या पायावर घातलं. श्री चिमडच्या महाराजांनी श्री दाजीसाहेब महाराजांच्या मस्तकावर हात फिरवला आणि याचं सर्व आता बरं होईल असं म्हणाले. शुक्रवारी आम्हालाही बरं वाटतंय असं सांगून भाषण बंद केलं. यावेळी श्री तात्यासाहेब महाराजांची शेवटची भेट व्हावी अशी श्री चिमडच्या महाराजांची इच्छा होती. त्यांनी श्री लक्ष्मीबाई अक्कांकडे खुणेनं हणमंत कुठे आहे असं विचारलं. तेव्हा श्री लक्ष्मीबाई अक्कांनी मागे गाडी येत आहे, आता तो येईल असं सांगितलं. पण श्री तात्यासाहेबांची आणि श्री चिमडच्या महाराजांची शेवटची भेट होऊ शकली नाही. आम्हास औषध वगैरे देऊ नका असं श्री लक्ष्मीबाई अक्कांना त्यांनी सांगितलं आणि मौन धारण केलं. अशा या श्री चिमड महाराजांनी मार्गशीर्ष शुद्ध एकादशी शके 1813 म्हणजेच इसवी सन 1891 शुक्रवारी रात्री 9:45 वयाच्या 58व्या वर्षी वैकुंठ गमन केलं. हा होता परमपूज्य सद्गुरू श्री रामभाऊ महाराज यरगट्टीकर यांच्या चरित्राचा भाग दुसरा.
राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.